नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. क्रांती महिला मागासवर्गीय कामगार औद्योगिक ही जी संस्था आहे, ह्या संस्थेचे जे चेअरमन आहे, महिला आहे, गंगूबाई हातागळे सुंदरराव यांचं नाव आहे. सविस्तर ह्यांच्याकडून जाणून घेऊया या संस्थेसाठी जे झटणारी व्यक्ती आहे आणि काय काय करतात संस्थेसाठी आणि हे काय काय उपक्रम राबवणार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. गंगूबाई, बोला.
काय नाही, माझं म्हणणे आहे, मी संस्था चालविणार आहे आणि आश्रम म्हाताऱ्या कोताऱ्या सांभाळणार आहे मी. त्याच्यासाठी माझी इच्छा आहे की संस्था माझी चालू करावा म्हणून.
कशा प्रकारे आपण चालू करणार आहे संस्था?
हेच आता.
हे बघा, जसं आपण आश्रमसाठी एखादा म्हातारा माणूस सांभाळणार का, तसं सांभाळणार आहे का तुम्ही?
नाही ना, आता आश्रम मंदीचं हे करू ना, ते संस्था चालू करू आश्रममध्येच असं.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. तर गंगूबाई म्हणतात की आम्ही आश्रमच्या पद्धतीने ही संस्था चालवणार आहे आणि खरोखरच अशी जी व्यक्ती आहे, आपण त्या व्यक्तीचं अभिनंदन करू आणि रत्नवार्ता टीमच्या वतीने त्यांचं स्वागत करू.